सदस्य धनंजय वार्डेकर सर कुलकर्णी सरांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करतील आणि धन्यवाद देतील की ते आपल्या वेळात वेळ काढून आपल्यासाठी एवढ्या शॉर्ट नोटीसमध्ये उपलब्ध राहिले. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे मला वाटतं आपण सर्वांनी गुरुवर्यांच्या. वेळ न दवडता मी कुलकर्णी सरांना विनंती करतो की आपण थोडेसे मार्गदर्शन करावे.
सरांचं जे काही प्रोफाईल किंवा बायोडाटा जो मला मिळालेला आहे तो सोळा पानांचा आहे, तर त्याच्यामध्ये मी काही वेळ घालवत नाही. आपण आता भूक पण लागली कारण वेळ झाली आपली, पण भुकेपेक्षाही निश्चित त्यांनी <laughs> आणि त्यांचं वजन मला वाटते बरंचसं दहा पंधरा किलो तरी त्या काळामध्ये कमी झालं. तर आपण बहात्तर तास तर निश्चित राहू शकतो, तेवढा वेळ आपण घेणार नाही. मी
माझा तेवढा स्टॅमिना नाही.
<laughs> तर मी आदरणीय कुलकर्णी सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं मार्गदर्शन सुरू करावं.
लागणाऱ्या कॅलरीज हे तेलातून येणं जरुरीचं असतं. काही लोक म्हणतात की तेल नकोच किंवा ऑइल फ्री खायला पाहिजे वगैरे वगैरे, परंतु ऑइल हे इसेन्शियल तर आहेच आहे आपल्यासाठी, कारण बरेचसे व्हायटामिन्स ऑइलमधूनच मिळतात. बरेचसे जसं इवन कोलेस्ट्रॉल जे म्हणतो आपण, कोलेस्ट्रॉल खूप महत्त्वाचं आहे बॉडीसाठी, आपल्या ब्रेनसाठी महत्त्वाचं आहे कोलेस्ट्रॉल. आपली बॉडी कोलेस्ट्रॉल तयार करते, एक्सटर्नल कोलेस्ट्रॉल घेऊन काही विशेष फायदा होत नसतो.